पत्रकार मित्रांचे मी या पत्रकार परिषदेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे देगलूर बिलोली विधानसभा प्रमुख सतीश पांडवे उपस्थित आहेत. नांदेड पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महानगराध्यक्ष आमचे साहेबराव सोनकांबळे उपस्थित आहेत. ज्येष्ठ पत्रकार सतीश बनसोडे उपस्थित आहेत. किरण पक्षाचे कार्यकर्ते किरण कांबळे उपस्थित आहेत. तर मित्र हो, देगलूर बिलोली मतदारसंघातून मागच्या महिन्यातच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांनी देगलूर बिलोली मतदारसंघात माझ्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केलेली आहे. ती घोषणा झाल्यानंतर मी मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्याशी संपर्क साधला आणि मी माझी भूमिका मांडत मांडत आज आपल्या पुढे देगलूरला काही पत्रकार मित्राशी संवाद साधावा या हेतूने पक्षाचे विधानसभा प्रमुख सतीश बनसोडे, सतीश पांडवे यांनी आपल्याला सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. देगलूर बिलोली मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे बऱ्याच अनुसूचित जमातीतील अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे काही उमेदवार म्हणून काही व्यक्तींची नावे पुढे येत आहेत. माझी भूमिका मांडत असताना मी आपल्याला एवढंच सांगेन की पीपल्स रिपब्लिकन पार्टीची महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना, त्यांच्यासोबत आमची युती आहे आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आमच्या पक्षाने मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे एकूण 15 जागेचा प्रस्ताव, अंतिम प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या अंतिम प्रस्ताव 15 उमेदवारांची यादी नावाची त्यांच्याकडे दिली. त्यामध्ये प्राधान्याने 5 जागा तरी पक्षाला मिळाव्या अशी भूमिका पक्षाच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार कवाडे सर आणि पक्षाच्या प्रमुखांनी एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे मांडणी केलेली आहे. त्या 5 जागामध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि म्हणून युतीमध्ये जर देगलूर बिलोली मतदारसंघाची ही जागा जर आमच्या पक्षाला या ठिकाणी जर सोडल्या गेली तर निश्चितपणे सर्व ताकदीनिशी या मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढवण्यास समर्थ आहे. पण पक्षाचं धोरण असं आहे की आपण शक्यतो युतीसोबत राहिलं पाहिजे. लोकसभेलाही आमची युती होती, लोकसभेला आम्हाला जागा मिळाली नाही, परंतु आम्हाला शब्द दिला गेलेला आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळेस PRPसाठी आपल्याला या ठिकाणी जी काही आपली मागणी असेल त्याप्रमाणे जागा देण्यात येतील. आता अर्थातच ही जी महायुती आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असे हे प्रमुख पक्ष आहेत. आणि या प्रमुख पक्षामध्ये आम्ही लहान लहान जे घटक पक्ष आहेत त्यांचे, मग आमचा पक्ष असेल किंवा इतर विनय कोरे वगैरे वगैरे बाकीचे जे कोणी असतील, तर त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष म्हणून फक्त आणि फक्त प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे फक्त एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहेत. आता भाजपासोबत रामदासजी आठवले आहे, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांसोबत प्राध्यापक जोगेंद्र कवाडेचा पीपल्स रिपब्लिकन पार्टी आहे. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या 5 जागा निश्चितपणे आम्हाला ते सोडतील आणि त्यामध्ये देगलूरची जागा ही आमच्या पक्षाला सुटणार आहे. तर मित्र हो, माझ्या संदर्भात सांगायचं तर मागील 35 वर्षापासून मी बहुजन समाजाच्या चळवळीमध्ये कार्यरत आहे. मग नांदेडचं कोणतंही आंदोलन असेल, मोर्चे असतील, विविध प्रकारचे आंदोलन असतील, नांदेड जिल्ह्याचा विकास यासाठी होणारे झालेले संघर्ष असतील, यामध्ये मी सहभाग नोंदवलेला आहे. आणि एकूणच जिल्ह्यामध्ये कुठं अन्याय अत्याचार झाला असेल किंवा कुठे असेल त्या प्रश्नावर वाचा फोडण्याचं काम गेल्या 35 वर्षापासून मी या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. आणि म्हणून कोणताही विषय असेल, नांदेड महानगरपालिकेमध्ये जेव्हा मला संधी मिळाली तर अनेक प्रश्न मी त्या ठिकाणी, मोठमोठे प्रश्न त्या ठिकाणी सोडविलेले आहेत. जिल्हा नियोजन समितीवरही मी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या काही संवैधानिक सभागृहामध्ये मला जाण्याचा जेव्हा प्रसंग आला तिथंसुद्धा मी त्या ठिकाणी माझ्या परीने विकासाच्या प्रश्नासोबतच बहुजन समाजाचे प्रश्न असतील, आंबेडकरी समाजाचे प्रश्न असतील, त्यासाठी मी कार्यरत राहिलेलो आहे.
या ठिकाणी बिलोली मतदारसंघाचा जर बिलोली देगलूर मतदारसंघाचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने मी पूर्वीच्या बिलोली तालुक्यातलाच या ठिकाणचा रहिवासी आहे, मी काही बाहेरचा नाही. आणि म्हणून माझं सगळं म्हणजे मित्रपरिवार असेल किंवा माझं कार्यक्षेत्र असेल, देगलूर बिलोली हे राहिलेलंच आहे. आणि त्याच्यामुळे मला काही या मतदारसंघाची नव्याने ओळख करून घेण्याची गरज नाही. आज अनेक उमेदवार पुढे येत असताना ते त्यांची भूमिका मांडत आहे, मी माझी भूमिका मांडेल की मला जर खऱ्या अर्थाने महायुतीत जर तिकीट मिळालं तर निश्चितपणे देगलूर बिलोलीचा विकास जो आहे कसा करता, कसा असतो विकास, याचं एक उत्तम उदाहरण मला संधी मिळाल्यानंतर जर निवडून आलो तर 5 वर्षामध्ये निश्चितपणे या बिलोली देगलूर मतदारसंघाचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. इथल्या विकासाच्या प्रश्नासोबतच इथले जे बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न असतील किंवा वेळोवेळी निर्माण होणाऱ्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी निश्चितपणे मी समर्थ आहे असं मी या ठिकाणी आपल्याकडे नमूद करतो. या उपर आपल्याला काय बोलायचं प्रश्न विचारा.
सर, महायुतीमधली जागा तुम्ही म्हणताय 5 जागेपैकी तुम्ही जर मागणी केलेली आहे म्हणता, पण देगलूरला प्राधान्य म्हणून पहिल्या क्रमांकावरची जागा आहे असं काय सांगाल याबद्दल?
बिलकुल, त्या 5 जागेमध्ये देगलूर बिलोली क्रमांक 1 वर आहे.
पण महायुतीमधील सर भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच असताना देखील तुम्ही एखादा महायुतीमधले घटक पक्ष म्हणून देखील इथे मागणी करताय, पण दोघांमध्ये तर रस्सीखेच होताना दिसून येत आहे.
आहेत, अनेक प्रबळ उमेदवार आहेत, माजी आमदार आहेत, सिटिंग आमदारांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे, या सगळ्याची जाणीव आम्हाला आहे. परंतु त्यांचा पक्ष आहे, त्यांचं धोरण हे वेगळं आहे आणि रिपब्लिकन पक्षाला म्हणून, पीपल्स रिपब्लिकन पार्टीला म्हणून जे आम्हाला महायुतीत जागा मिळतील त्यामध्ये जर मिळाली तर युतीच्या वाट्याला जर ही जागा आली आमच्या पक्षाच्या तर ते माझा प्रचार करतील. आणि समजा आमच्या युतीमध्ये जर त्यांना जागा सुटली आणि आमचा पक्ष सोबत आहे तर आम्ही त्यांचा प्रचार करू. त्याचा
रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी सक्रिय आहेत का जेवढं इतर पक्षाचे आहेत?
तसा पक्ष आमचा लहान आहे, छोटासा पक्ष आहे, परंतु आंबेडकरी समाजात घराघरात माझं नाव आहे. मला नव्याने त्यांना ओळख करून देण्याची गरज नाही. केवळ आंबेडकरी समाजातच नाही तर बहुजन समाजामध्ये प्रत्येकाला माझं नाव माहीत आहे की मंडल आयोगाचा विषय असेल किंवा तुमच्या मुस्लिम समाजातले अनेक प्रश्न असतील, त्यासाठी आम्ही आंदोलन मोर्चामध्ये नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आम्ही त्याचा सक्रिय सहभाग, ते अंतकरणातून आम्ही सहभाग नोंदविलेला आहे. आणि म्हणून उसणं काहीतरी चेहऱ्यावर आणायचं किंवा पोटात एक ओठावर एक अशा पद्धतीचं काम नाही. गेल्या 35 वर्षामधून सातत्याने आम्ही या सगळ्या बहुजन समाजातले, मग त्या मुस्लिम समाजाचा सहित सर्व अल्पसंख्याक समाज जो आहे त्यांच्या विविध प्रश्नासाठी आम्ही सहभाग नोंदवलेला आहे. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या, पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याची या मतदारसंघात संख्या जरी कमी असली तरी समाज आपोआप तिकीट मिळाल्यानंतर जोडला जाणार आहे.